उठली का? मी तर म्हटलं काय माहित उठतच नाहीस का. उठ ना. हो ना, झोपच लागली. हे कुठे गेल्या हो बाकीच्या?
अगं सगळेजण बाहेर बसलेले आहेत. तुला झोप लागली होती म्हणून झोपू दिलं म्हटलं. आई म्हणे झोपू दे, राहू दे.
हो का? अहो मग झोपच लागली म्हणून ताई. तू तर झोपली होती, तू लवकर उठून गेली होती ना? हो, मला झोप लागली नाही तर फोन आला, मग उठली तर मग ते झोप नाही लागली मग. <laughs> हो का? असं बरं चल ये बाहेर मग. हा आता झोपू नको आता, रात्री झोपशीलच नाही, जागशील एकटी. <laughs> बस झालं आता, 5 वाजले, उठ आता. हो आता कुठं झोपते ग. <laughs> अरे याचा फोनच नाही आला, 2-3 दिवस झाले. फोन लावते येले. काय झालं असं एवढं कोणते बिझी झाले बाप्पा एवढ्या कामात, फोनही नाही आला. अरे माझा फोन येतच आहे, फोन लावते आता. चांगली खेचते हा, <laughs> असं दाखवते मला रागच आला. <laughs> हॅलो.
हॅलो, <laughs> बोला, काय चालू आहे?
काय चालू आहे हेच तर मी विचारायला फोन केला की काय चालू आहे, काय चालू आहे एवढं?
<laughs> काय नाही बा, काय चालू असणार आहे, बस बसलो होतो.
मग काही नाही, फोनही नाही, 2-3 दिवस झाले फोन नाही काही नाही. मी तर म्हटलं काय काय एवढं कुठे बिझी झाले म्हटलं बापा, फोन नाही काही नाही, असे कोणते अर्जंटचे कामं आले? तसे तर खूप म्हणत होते की मी दुसऱ्या दिवशी घ्यायला येतो, राहायचं नाही, मला करमत नाही, जाऊ नको, असं नाही तसं नाही. अन झालं आम्ही इकडे आलो तर लगेच फोनही करायला तयार नाही. म्हणजे मी तिकडे असली तरच प्रेम होतो ते वाटतंय ना, म्हणजे इकडे आला तर काही नाही, मग गेलाय ना, बरं आहे मग असं नाही.
<laughs> अरे वा, तसं काही नाहीये. काय तू तर केला नाही फोन. हा, मला वाटलं होतं बुवा आता तुझ्या बहिणीला ते आहे, तू तिकडे बिझी असशील काय, मधा मधात फोन करा म्हणून नाही केला.
हा राहू द्या राहू द्या, आठवणच नाही आली तुम्हाला. तुम्हाला तसं वाटलं बरी गेली, नाहीतरी डोकं खाते.
<laughs> नाही बा, तसं काही नाही, थोडं टेन्शन मध्येच होतो.
अरे काय झालं, कशाचं टेन्शन? काय म्हणजे काय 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 झालं? आत्या कशा आहेत? आई बाबा काय म्हणजे टेन्शन कशाचं? सगळेजण मजेत आहे ना?
नाही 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 नाही, ते तसं काही नाही, सगळे मजेत आहेत. हे टेन्शन मध्ये टेन्शन नाही, टेन्शन नाही, टेन्शन म्हटलं का मी? हिला काय सांगत बसू उगाच. हे टेन्शन नाही ग, असं म्हटलं, असं बसलो होतो असं म्हटलं.
हे पहा आता खोटं बोलू नका, माझ्यापासून काय लपवून राहिले? कशाचं टेन्शन? काय झालं घरी, काही प्रॉब्लेम झाला का? काय म्हणजे ते मामा आले का? तुम्ही काही म्हणू नका त्या मामाला, बाबा बाबा पाहत बसतील. तुम्ही उगाच चिडता आणि मग काही बोलता, तुमच्यावरच येईल. त्याचंच टेन्शन आहे ना. आत्याला म्हणा, आत्या तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, इथेच राहा म्हणा, जाऊ नका म्हणा त्या मामासोबत. हा आणि बाकी बाकी दुसरं काही आहे का? तुमचं काही, तुम्हाला तुमचं काही दुखून राहिलं का?
अरे बा, त्या मामा आणि आले, त्या मामाचा काही विषय नाही. मला काय काय दुखणार आहे, माझं काही नाही दुखून राहिलं. टेन्शन तसं नाही ना ग. हिला कशाला सांगितलं, नाही डोकं खात राहते.
माझ्यापासून लपून राहिले काही आहे ना, काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि मला सांगून नाही राहिले. आता म्हणता डोकं खाते. मी कशाला डोकं खाणार आहे? सांगा, स्पष्ट स्पष्ट सांगा, खरं खरं सांगा, नाही तर मी आईला फोन लावते, आईला विचारते मी काय झालं तर.
आईले नको लावू फोन. अरे काही नाही, ते काय झालं ते तुला सांगितलं, तू गेली ना दुसऱ्या दिवशी आपल्या दुकानात चोरी झाली.
अगं बाई, दुकानात चोरी? बापरे, मला सांगितलं नाही तुम्ही. म्हणजे काय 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 नेलं? सगळं नेलं का बाई ग?
एवढं नाही काही, 10-12 साड्या नेल्या त्या. ते तू जायच्या पहिले आदल्या दिवशी मी ते आणल्या नव्हत्या का? कुठल्या तू सांगितलं होतं ते काय, कोणतं ते, कोणतं वर्क, ते स्टार वर्क काय ते कोणतं ग्लास वर्क काय ते काचाच्या त्या त्या काचासारखे नव्हतं का ते आणल्या नव्हत्या का ते मागून सेट, ती नेलं कोण त्या आपल्याच गावातलीच बाई आहे ती, तिनं.
स्टोन वर्कच्या म्हणजे गावातली बाई आहे म्हणजे माहिती आहे का? पकडला का चोर? शिक्षा द्या चांगली हा, अजिबात सोडायचं नाही, जेलमध्ये घाला जेलमध्ये. बाई बाई, गावातल्या गावात चोरी? हो का? मला सांगितले नाही तुम्ही.
आता तू काय इन्स्पेक्टर आहे का तुला सांगेली? आणि गवगवा करू नको, तिथं कल्ला हल्ला करू नको, एवढं काही झालेलं नाहीये. उगाच कोणाला सांगू नको. बाबांनी म्हटलं होतं आधीच तुला सांगू नको, म्हणून मी तुला सांगितलं नाही, त्यासाठी फोनच केला नव्हता. तर टेन्शनचं काम म्हणजे असं की ते चोर आता तिकडे बोलशील कोणाला?
म्हणजे काय माहिती आहे का चोर कोण आहे? मी कशाला बोलणार आहे? शपथ, मी इकडे कशाला कोणाला काही सांगणार आहे? इकडच्याचं काय घेणं देणं आलं? म्हणजे म्हणजे चोर कोणी?
हो, आपल्या वाड्यातलाच आहे ते. तू पाहिली का ती सूर्यकांताबाई येत असते, बडबड बडबड करते.
हा, ते आता नेहमीच येतात, ते मागच्या अंगणात सडा टाकायला शेण आणून देतात आईला.
हा, तेच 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 आहे.
हा, बापरे, हो का बाई? मग मग पोलिसांनी नेलं का त्यांना पकडून? चांगलं चांगली शिक्षा द्या म्हणा त्यांना. काय त्या काकू आ नेहमी घरी येतात ना माझ्यासोबत सुनबाई सुनबाई करून बोलतात. बाई बाई, चोर आहेत का त्या? आता तर अजिबात त्यांना घरात येऊ देत नाही मी.
अगं बाई, पोलिसांना काय रिपोर्टच दिला नाही. ही तो अंदरची गोष्ट आहे, बाबाला माहिती पडलं आणि बाबा म्हणतात की काहीच म्हणायचं नाही, कारण ती वाड्यातली आहे, उगाच प्रकरण वाढीन. तर पण मला मला ते समोर आणायचं आहे किंवा त्यांना धाक तरी दाखवायचं आहे की आम्ही चुप नाही बसू शकत. आणि उद्या कसं होईल, आईचा स्वभाव तुला माहित आहे. हा, तिथं त्या बाईला जसं वाटलं की हे काही करत नाही तर ते घरातूनही काही लाभ होईल. आता आपलं तर कुठेही काही पडलेलं असते, मोबाईल कुठं तर लॅपटॉप कुठं तर काय कुठं तर काय कुठं, पण काही ना काही तिला हे समजलंच पाहिजे ना, म्हणून चालू आहे माझं हे. आता एक तर तूही घरी नाही आणि तुला मला सांगायचं होतं, पण म्हटलं तू तिकडे बशीन कल्ला हल्ला करत, पण मी तुला सांगितलं नाही.
हे काय हो बाई बाई बोलता, मी का बाई आहे का?
<laughs> काय डोकं खातं, मी कोणत्या टेन्शन मध्ये, तू कोणत्या टेन्शन डोकं खातं. बरं माझं काय म्हणणं आहे, तुला काय वाटते? हा.
नाही नाही, मला हेच वाटते शिक्षा झालीच पाहिजे. आणि माहित आहे का, त्यांना नका जेलात घालू, पण त्यांना सगळ्या गावाच्या पुढे त्यांचा अपमान तर करा झाला पाहिजे. सगळ्या गावाला समजलं तर पाहिजे की ही बाई चोर आहे म्हणून. असंच कोणाच्या घरी जाऊन काही काही चोरून नेल ना. बाबा खूपच साधे आहेत आपले, बाबाचा स्वभाव खूप चांगला आहे, पण जग एवढं चांगलं नाही ना. आपण चांगलं आहे, जग नाही चांगलं. बाबाला सांगा हे, मी असती ना तर सांगितलंच असतं बाबाला की बाबा तुम्ही खूप चांगले आहे, तुमचे विचार चांगले आहेत, पण समोरची व्यक्ती तेवढी चांगली नाही ना, ती आपला फायदा घेईल ना.
ते सांगेल तू नाहीस ना, तुला ऐकत होते बाबा, आम्हाला तर चुप राहा चुप राहा करतात.
मी येते मग, मी येतेच घरी. नाही नाही, तुम्ही सर्वजण एवढं टेन्शनमध्ये, मी काय इकडे का दिवाळी म्हणू का? नाही, कशी हो तुम्ही, मला आधीच सांगायला पाहिजे होतं, घ्यायला यायला पाहिजे होतं, मी आली असती. मी इकडे इकडे आनंदात आणि तुम्ही सगळेजण तिकडे टेन्शनमध्ये आहे ना. बाई, आईला आणि आत्याला खूप खराब वाटत असेल ना, त्या टेन्शनमध्ये असतील. जाऊ द्या त्यांना म्हणा, काही एवढं टेन्शन नका घेऊ, जाऊ द्या म्हणा, 10-12 साड्यांना आपलं काय होणार आहे, पण त्या बाईला शिक्षा झालीच पाहिजे बरं. मला ना तुम्ही घ्यायला या, मी येतेच.
काय झालं का हो? काय झालं योगिता काय म्हणते? कोणत्या पहिली शिक्षा काय झालं हिच्या घरी? पाहुण्याचा फोन आहे का?
मला नाही माहित माय, आता मला हो पाहुण्याचाच फोन चालू आहे म्हणून तर ती उभी राहिली मी. काय माहित काय चालू आहे, काय झालं होतं.
हो मग विचार नका त्याच्या घरी काय चोर शिक्षा कोणाला होती माय, कायची म्हणजे काय काय प्रकरण काय? पाहुण्यानं कोण फोन केला, काय झालं बापा? सगळं तर चांगलं होतं आता लोक काय झालं बाई, काय झालं?
काही नाही बाबा.
बाबा आले का त्याले? काही सांगू नको त्याले, राहू दे फालतू त्याले टेन्शन, एवढं काहीच नाही बरं. हा एवढं काही नाही, 10-12 साड्यांना आपलं काय होणार आहे ग. पण ते त्यांना नकोच नको सांगू, याच्यासाठी मी तुला फोनच नव्हता केला. आता उगाच त्यांना टेन्शन येईल.
नाही नाही, मी सांगत नाही, पण पाहते ना मी. बाबा काही नाही.
बरं पहा तू काय करतो आणि मग सांग मला. ठीक आहे, ठेवतो मग. हा
हो हो ठीक आहे, हो मी करते मग नंतर. हो <laughs> हे म्हटलं बाबा.
का बाई, काय झालं बापा? कायची शिक्षण, कायची चोरी, काय काय घरी चोरी झाली कायची? पाहुण्याचाच फोन होता ना बाई, काय झालं? हे समजे जण चांगले आहेत ना, म्हणजे काही असं मोठं काही हे नाही बापा, काही कोणाला दुखापत, काही चोरी चोरी म्हणजे काय बापा? चोर चोर कसे काय मला काही कळून नाही राहिलं, काय झालं नेमकं?
नाही नाही बाबा, तसं काहीच नाही. चोरी म्हणजे एवढा काही दरोडा नाही पडला. ते दुकानातून गावातल्याच एका बाईनं 10-12 साड्या चोरून नेल्या.
असं असं दुकानातून चोरून नेल्या? अरे असं कसं कोण सासू ते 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 आत्या ते कुठे गेले ते?
ते काय त्या दोघी जणी घरी आल्या काही गेले आणि दुकान उघडं राहिलं, तेवढ्यात नेलं म्हणते. काही नाही, एवढं जास्त काहीच नाही आहे, नुसतं 10-12 साड्या. तेच एकच गठ्ठ होतं, मी याच्या आदल्या दिवशीच आणलं होतं यांनी, आणि ते तसंच ठेवलेलं होतं, तेच उचललं तिनं आणि घेऊन गेली. तेवढं काही नाही. ते मी आली त्या दुसऱ्याच दिवशी झालं म्हणतात ते, त्यांनी सांगितलं नाही.
असं का? अरे सांगितलंय पाहुण्यानं नाही आज सांगलं?
हो, आजही मी फोन केला म्हणून सांगितलं, नाही तर ते सांगतच नव्हते. ते मग उगाच तू गेली तिकडे टेन्शन कशाला म्हणून, पण मी फोन केला म्हणून त्यांनी सांगितलं. तर म्हटलं बाबा मी जाते. आ
हा हो बा, जाय बा, आता तो घरचे लोक टेन्शन मध्ये आहेत, तो जाय बा जाय, तू बी जाय. हो मग बाई पण पाहुणेले बोलायला लागेल ना बाई, पहिली दिवाळी आहे. हा असं कसं तुला कसं नेऊन देऊ मी? हा पाहुणेले बोलावतो, जेवण, पाहुणेले कपडे घेणं, हा तुले कपडे, पहिली दिवाळी आहे ना बा. आ चांगलं नाही वाटत बाई मी तुला नेऊन देऊ, पाहुणेले बोलावं लागते मनापानानं जेवायले.
हो ना, ते तर बोलवाच लागते. तर असं करू बाबा, ते उद्या नाही तर परवा दिवशी बोलवून घेतो, जसं आता आई काय म्हणते त्याच्यावर.
जमलं तर उद्याही बोलावलं चालते. नाहीतर आई म्हणे पहिली दिवाळी आहे पूर्णच करावं लागते, मग पूर्णाचं काय सामान घरीच राहते. हा उद्या बोलावून घेतो, त्याच्या जेवण घेऊन होते, मग उद्या संध्याकाळचं चाललं जाऊ म्हटलं आम्ही. जसं आता कसं बाबा किती म्हटलं तरी आई आत्या टेन्शनमध्ये असतील, मी असली तर तेवढाच फरक पडते.
हो रे बा, हो हो, ते काय सांगा लागते बापा. हो जा बापा, तू आलं काम पहिले बाई तर ती. हे दिवाळीचं काय बाई, एकही दिवस दोन्ही दिवस हे ह्याचं काय नाही बापा, झालं नाही बाई, तुला काम असतं ती आहे, तू तू असली तर तिथं फरक पडते. किती म्हटलं तरी उलशिक चोरी असो का लय असो, टेन्शन ते येतेच ना घरातल्या लोकांले. नाही नाही जाय, मी पाहतो तो आईले सांगतो ते पाहुण्याच्या कपड्याचा मेळ लावा लागेल, उमेशले पाठवेन त्याच्या संग आहे ना, म्हणजे कसं दोघं संगती मग ती जातील घेऊन येतील. मी गेलो होतो मग पाहुणे कपड्याचं कसं का पैसे देऊ बाई.
पाहिजे ना भाऊ उद्या येतील विचारून, नाही तर पैसे दिले चालतात असं थोडी. नाही तर मग उमेश दादा घरी असला तर दोघायले पाठवून देऊन आपस ड्रेस घेऊन येतील. हा माझे साड्या तर आणलेले आहे, त्याचं काही टेन्शन नाही.
बरं बा बरं, हो चालते. मग मी लावतो ना मग पाहुणीला फोन लावतो. मी म्हणलं बाई पहिली दिवाळी आहे तर दिवाळी बाले बोलावत होतो, हे करत होतो, इकडे शांताराम भाऊले बोलावत होतो.
नाही बाबा आता राहू द्या ते एवढं, तर नंतर कधी बोलवता येते, उद्या येईलच बोलवा. मग आता तिकडे काय काय माहिती, ते तर त्याने मला 2 दिवस फोनही नाही केला, आता मी फोन केला म्हणून, आणि आधी फोन केला तर काही सांगितलं नाही. काय झालं?
अरे बा मोनूबाई, त्याच्या दुकानात चोरी झाली म्हणते, पाहुण्यानं सांगलं नाही, बाई आली त्याच्या दुसऱ्याच दिवशी झालं म्हणतात तसं. तो बाईचं म्हणणं झालं जसं की जातो बा उद्या. नाही म्हणलं हो आहे की नाही बाई, बरोबर आहे की नाही. झाले आता 8 दिवस, हा ग्राय नाही म्हणलं तरी कसं आता तिच्या घरी तिचं काम आहे जसं नाही, हे असले तर धंदा पाणी अमकं ढमकं घरातले लोक किती म्हटलं बाई चोरी लहान असो मोठी असो संकट होय ते. हा हिचं काम तर ते आहे आता आहे की नाही. सकाळी आता पाहुणे बोलावतो बाई जेवायसाठी, नेऊन देणं बरोबर नाही, दिवाळी आली का पुरीला नेऊन द्याव का, जवायला घ्यायला बोलावतो आहे की नाही. सकाळी पाहुण्याचं जेवण होते आणि लगे उमेश संग पाठवून लगे कपडे घ्यायला लावतो आणि संध्याकाळी बिदाई चालली जाईन ते. बा काय करतो बा मग आता.
देवकी बाई मी चहा करून राहिली माझ्यासाठी, घेता का तुम्ही चहा? नाही हो माय, आता तर घेतला नाही रमेश संग, मला नाही पाहिजे. तुला नाही घेतला का? नाही ना, म्हणलेच उलसा घोटभरच उरला होता, आता हिवाचा घ्या वाटते डबल घेतो म्हणलं, घे ना मग, साजरं दूध आहे, अद्रक आहे. नाही बाई मला नको देऊ. मग सांग मग मला शिंगल भरून द्यायला लागे, मग त्यातलाच उलसा ठेवला असता तर. जा कर तू तुला एकली जा, मा नको करू माय बाई, मी घेतला मा भावा संग. मी करतो मग आता. राजू कुठे गेला काय माहित माय बाई कवा? हा योगिताचा काही फोन गिन काही आला हो? त्या रोजी आलता संध्याकाळच्या पायरी, त्याच्या फोनवर तर बोलली होती मी, लय 4-5 दिवस झाले. काय काही काही जाते हा तिला घ्यायले, झाले आता 8 दिवस झाले ना आता. <laughs> ती म्हणेन माय राहू देत नाही, पहिली दिवाळी हाय आता, साऱ्या लेकी बाई आल्या असतील, तिच्या बहिणी गिणी आल्या असतील, पण ती घरी नाही तर आपल्याला सुनसून वाटते ना, घरात असली की बरं राहते. हो <laughs> धंद्या पाण्याली बरं राहते. आता धंदा करते ते तर जसा हाता धंदा सुटला तर माही जीवावर येते आता, एवढं नेटून करा लागत नाही, ती असली की तशी वदर वदरला केलं की ते करते सारं. आता येईन माय काय सांगा माय बाई काही येते तर तो जाईन माय घ्यायले म्हणणे ना सकून म्हणे बाई मला फोन आला, माझ्या सासऱ्याचा फोन आला, जा लागते असं म्हणे बाई.
असं का? हो मग त्याला फोन केला असेल ना, मग काय तर दिवाळी आहे ना, जवायला बोलावतील नाही तर काय तर. तेच तर म्हणलं, तेच म्हणलं, वाटलं त्यानंच जायला पाहिजे घ्यायला. जसे का तिचे बाबा आणून थोडी देतील, दिवाळी नेते बाप म्हणा, पण आणून थोडी देत असते. मग काय तर नाही नाही आणून कसे देतील मग, गेलेच बोलावतील ना घ्यायला. सकून म्हणे तो फोन आलता म्हणे, आई मला जा लागते सकाळी असं म्हणे. काय सांगा मग सकाळी जाते म्हणजे मग आता आला तर का मुक्कामी जाते का काय, मी विचारलं नाही बाई. काय म्हणलं का मुक्कामी जाते तर फोन आला कोणाचा तर म्हणतोच त्याले, मग गेला तर मुक्कामी राहशील का रे, तर मला मुक्कामी राहिला तर मग काय माय परत दिवशी येतील, नाही तर मग सकाळी संध्याकाळची चालली येतील. आता न समजा जवळ मेळानं बोलावलं असेल तर मग मुक्कामी गिक्कामी बोलावलं असेल तर काय सांगा, मी काही विचारलं नाही काय याला बोलावलं का समजायला बोलावलं असेल नाही तर आता तिच्या चौघी पाच जणी सगळ्या बहिणी झाल्या म्हणे जमा, ते आले म्हणे तिकडली रत्नागिरीवाली येलाय म्हणे सांगे. वा वा दिवाळी आहे ना मग काय तर. हो आता असं का? आवा आवा तो चहा उतू आला. अ माय सांग काय माय बाई, ते बोलत आली आणि चहा उतू गेला मला. आ अ दिवाळीले मग काय तर दिवाळीलेच आली. <laughs> मी दोन्ही नाते पकडतो, बरोबर पकडतो मी हिशोबा हिशोबानं. आता आली तर मग आता साईच नातं जवायच्या घरी आली म्हणे. <laughs> नाही तर माय मग माझ्या देराचं नातं. हो आपल्याला काय दोन्ही नाते आहेत, कोणतेही धरा हाती. <laughs> असं का? हो ना. हो माय बाय बाय बाय. रत्ने शिल्लक ठेवच्या, तुळसाबाई आले ना. माय बाई तुळसाबाई आले का? का माय बाई व वंश हो या रत्ने तुळसाबाईने आल्या व. हो आली आली तुळसाबाई येऊन राहिला म्हणूनच माझ्या उतू गेला वाटते. बसा तुळसाबाई या इकडे, हात पाय धुवा. माझ्या संग आहे का पोरग गिरगा? नाही कोण नाही, मीच आली एकली. मा पोरायचं कुठे रिकाम पण होती, त्याच्या भरोशावर जर राहिला तर मला घरातून निघायला लागत नाही. त्याच्यापेक्षा आपण आपल्या सोय घ्या, वाटलं तर निघाला आपलं. बोला वंश काय म्हणता, काय म्हणते दिवाळी? मजेत. <laughs> माय दिवाळी काय माय मजेतच आहे. वहिनीले काय माहित आहे तिला दिसाची हा म्हणून मी. हा, या द्या थैली. हो माय काही बोलता का ननद वा ना, माई थैली घेता का माय बाई? राहू द्या, तुमची थैली घ्यायचं काम मला आहे. <laughs> ठेवतो मी अंदर. हे, कुठे गेली माय बाई? सुनबाई कुठे गेल्या? राजू, राजूचे लक्ष्मी का बा शिटू घेऊन गेली का लागे का? हाय शिटू गेली शिटू. ते योगिताई जायला आहे माहेरी दिवाईले. अय माय हो का, मला वाटलंच, म्हणलं काय माहित शिटू आहे का गेली, भेट होती म्हणलं तिची, लय दिवसाची भेट नाही. तिच्या घरी गेलती तर ती झालती, आता उभार गेलती रत्ने मी तिच्या घरी. सांगे ना, सांगे मावशी आलती म्हणे भेटीले बापूच्या. हा होती 2-3 दिवस होती आणि गेली मग. त्या पोराचं अंग दुखे मग काही राहिली नाही, ते चालली गेली मग. असं का? सुनबाई दिवाळीला गेली वाटते तुझी सून? हो माई सून गेली दिवाळीले. द्या थैली, चला हात पाय धुवा, चहा ठेवायलाच आहे मी, चहा प्या. ये जावं बाई. हो येतो. बोला वंश, पाया लागू दे ना माय बाई, यात भुलीन अजून मी. अ बहिणी राहू द्या. नाही व माय, ननदचा मान मोठा. 4-5 दिवस झाले वाटते आल्या. <laughs> मी सांगतो ना मग, जा हात पाय गीत पाय धुवा, चहा गी प्या. हा आता मीच, तुम्ही हा ना 4-5 दिवसासाठी. आपलं काय माय, उचलला बोगा की निघालो. <laughs> आता सारं केलं पोरायच्या स्वाधीन. तुम्हाला सांगतो वंश, भले उतू आलती हिसा वाटीले दिली त्याची हिच्या त्याच्या नावानं.
आपलं आता आपलं स्वाधीन असं आहे आता. मग आली इकडे, म्हटलं रमेशला सांगा, भाऊले सांगा, दिले त्याचे हिशे. म्या म्हणलं आता राहिले असते मी मरे लोक एकात तर काय भाकर तुकडा तर न्याराच होता, फक्त वावरच होती एकात, पण ते नाही जमेना माय बाई. तिले वाटे की आम्ही लय कमावतो, लाईनीले वाटे की आम्ही लय कमावतो, हा आमचं खाते आणि तो आमचं खाते. मा पोराईपेक्षा मा सुनाईलेच लय घाई झालती हिशा वाटेची. नेऊन दिलं बाई, म्हटलं जा माय करा तुमच्या हिशोबानं, तुमच्या नावानं करून घ्या, आपण मोकळं. ओ my, आता मग तुम्ही तुम्ही कोणात हा? कोणा गिनात नाही, मी मा जुन्या घरात हा. हा आणि 1.5 एकर वावर हाय मला नावावर जसं, तर ते म्हणलं राहू द्या तेवढं माझं, माझ्या झालं तर करत जाईन, नाही ठोका बटाईन देत जाईन, तुम्ही करसा तर तुम्ही करत जा म्हणलं, पीक मला आणून देत जा, असं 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 ठरलं. आणि औंदा मोठ्यानं केलं, तेच सांगेल ते म्हटलं तर रमेशच्या कानावर धडा जसं लागे हे येईलेच बोलावत होती मी. आता म्हटलं मावसा येतोच आणि काका येतोच, तेलेच बोलावतो, पण ते काय मग मा मोठं पोरगं म्हणे राहू then काय असं करून मग बोलावून ते लाज वाटली शी. आता काय म्हणतो, म्हटलं जाऊ दे, आजही देणार सकाळी देणार, का आल्या उगाच वाद करून दिल्यापेक्षा हशी खुशीत दिलेलं बरं, दिलं त्याच्या स्वाधीन करून. मग आली मी आता सांगा म्हणलं येईल हे होते भेटे होती म्हटलं गड्या, मी आणलं शिटू येईल अशी नाही अशी तर येऊन गेली नाही. चांगलं आहे पोरा गिरग चांगला आहे, हो चांगला आहे शिटूचं लय मस्त, पोरगही मस्त आहे. हो यावा तुझा बाई, मग बसा गप्पा करत, हात पाय धुवा, चहा करायला आहे. इले का फोन केलता का मी येऊन राहिली, मा चहा ठेवला लागेन. आम्हाला तसाच पत्ता लागते, बरोबर समजते मला काही येता तुम्ही तर आधीच ठेवला पा नाही तर विचारा देव का पहिले. <laughs> हुशारच तशी आहे माहिती, तिची हुशारकी वाया चालली, लोक येऊन चालले, हुशारकीले वापसच नाही आले. <laughs> आवा तिनं तिच्यासाठी ठेवलता, तुम्ही दिसल्या मला दारात, म्हणलं तिला म्हणलं वत तू साबाई आल्या तर तिनं डबल एक शिंगल ठेवला असेल त्याच्यात. जा चहा घ्या, हात पाय धुवा. हो. <laughs>